खरं म्हणायला गेलं तर आम्ही गणपतीची इतक्या आतुरतेने वाट पाहत असतो. वर्ष कधी जातं आणि आमचे हे 12 दिवस महिलांमध्ये आनंद आम्ही कसा निर्माण करू या 12 दिवसाची आम्ही वर्षभर वाट पाहत असतो. आणि प्रत्येक महिला अगदी स्वतःहून न सांगता प्रत्येक महिला अशी आनंदाने भाग घेत असते आणि आम्हाला सपोर्ट पण खूप मिळतो आमचा कार्यकारी कमिटीचा वगैरे, इतर सगळे आम्हाला सपोर्ट करत असतात. भजन हे आमचं तर म्हणजे आवडता विषय आहे, तुम्ही तर येऊन बघतच असता. पुन्हा आज सांस्कृतिक कार्यक्रम आहे, महिला अगदी वेळात वेळ काढून महिला यामध्ये सहभागी होतात आणि हे 12 दिवस आम्हाला अगदी अपुरे पडतात. असं वाटतं कायमचा गणपती असावा वर्षभर आणि आम्ही अगदी मंडपात आनंदाने आम्ही मजा करत राहू.
नमस्कार, मी अतुल जैन, आपला अतुल आपली बातमीत आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. गणेशोत्सव सुरू आहे आणि गणेशोत्सव मुळात कसा साजरा करायचा हा आज लोकांना समजण्याची गरज आहे. आपण बघू शकतो ज्या पद्धतीने गणेशोत्सव साजरा करण्यासाठी अनेक ठिकाणी आपण बघू शकतो की फक्त फायनान्स उभा करायचा आणि गणेशोत्सव साजरा करायचा, मूर्ती आणायची, मोठे मोठे मंडप उभे करायचे आणि कॉम्पिटिशनच्या माध्यमातून आज गणेशोत्सव सुरू आहे. पण त्याच पद्धतीने आपण दुसरीकडे जर बघायला गेलो तर अनेक मंडळ अशी आहेत जी इको फ्रेंडली गणेशोत्सव साजरा करतायत आणि त्यामध्ये आपण आज आलेलो आहोत साईवाडी विकास सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ यांच्याकडे. या मंडपात आपण बघू शकतो की सगळं काही इको फ्रेंडली आहे. या गणेशोत्सव हा इको फ्रेंडली पद्धतीने साजरा झाला पाहिजे असं आपण नेहमी वाचतो आणि महानगरपालिकेच्या माध्यमातून सांगण्यात येतं. पण त्या ठिकाणी आपण बघू शकता की किती मंडळ ह्याच्यावर अंमल करतं आणि अंमलबजावणी कशा पद्धतीने झाली पाहिजे हे आज या मंडळाकडे आपण बघू शकतो. तर साईवाडी विकास सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ यांच्याकडे आज आपण आलेलो आहोत आणि आपण बघू शकता की या दोन्ही मूर्त्या ज्या आहेत, छोटी मूर्ती असो किंवा मोठी मूर्ती असो, या दोन्ही मूर्त्या ज्या आहेत त्या इको फ्रेंडली आहेत आणि ह्या सुद्धा समुद्रावर विसर्जित न करता स्वतःच्या विभागामध्ये हे विसर्जित करता येतात आणि त्याचं जे खत पाणी आहे ते झाडांमध्ये टाकता येतं. तर अशाच पद्धतीने अशा गणेशोत्सव साजरे झाले पाहिजे आणि त्या निमित्ताने आपण मंडळाला आपण भेट देणार आहोत आणि त्यांच्या पदाधिकाऱ्यांकडे जाणून घेणार आहोत की तुम्ही कशा पद्धतीने गणेशोत्सव साजरा करताय. तर चला आपण मंडळाच्या लोकांशी बोलूया. तर आपण बघू शकतो की या ठिकाणी मंडपामध्ये ही मूर्ती तर इको फ्रेंडली आहेच आणि ती कशाची बनलेली आहे ते सुद्धा आपण जाणून घेणार आहोत. तर या ठिकाणी कुठलीही गोष्ट घातक नाही आहे आणि अशा पद्धतीने डेकोरेशन सुद्धा कापडाच्या माध्यमातून करण्यात आलेलं आहे आणि अशा पद्धतीने हा गणेशोत्सव या ठिकाणी साजरा होताना आपण बघत आहोत. ही छोटी मूर्ती त्यांची पूजेची मूर्ती आहे, ही सुद्धा इको फ्रेंडलीच आहे आणि या दोन्ही मूर्त्या ज्या आहेत त्या याच ठिकाणी मंडपाच्या बाहेर विसर्जन करण्यात येणार आहेत. तर आपल्यासोबत या साईवाडी विकासचे अध्यक्ष लक्ष्मण परबजी आहेत आणि त्यांच्यासोबत सर्व ही मंडळी आहेत जी पदाधिकारी आहेत. आपण त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत की कशा पद्धतीने हा गणेशोत्सव साजरा होतोय. तर लक्ष्मण परबजी, काय सांगाल, ज्या पद्धतीने गणेशोत्सव साजरा आपण गेली अनेक वर्ष करत आहात, पण त्यामध्ये आपल्याला अनेक विषय आपण नेहमी बघत असतो की इको फ्रेंडली गणेशोत्सव साजरा झाला पाहिजे, अशा पद्धतीने नेहमी आपल्याला सांगण्यात येतं, पण आपण किती अंमलबजावणी करतो हा महत्त्वाचा विषय. पण तुमचं मंडळ यावर जातीने लक्ष घालून गेली अनेक वर्ष इको फ्रेंडली गणेशोत्सव साजरा करण्याचा प्रयत्न करत आहात. कशा पद्धतीने यावर्षी गणेशोत्सव साजरा होतोय आणि किती वर्ष आहे आपल्या मंडळाचं?
नमस्कार. 42वं वर्ष आमचं चालू आहे आणि आम्ही सुवर्ण महोत्सवाच्या वाटचालीवरती आहोत आणि जास्तीत जास्त पर्यावरणाला धरून पूरक असं काही आमच्या पहिल्यापासूनच्या कमिटीचं पण म्हणणं होतं, लोकांचं पण म्हणणं आहे, स्थानिक लोक पण त्याला प्राधान्य चांगलं देतात. त्यामुळे इको फ्रेंडली मूर्ती असो, परत मूर्तीचं विसर्जन आहे हे पण आमच्याच विभागात होतं. त्यामुळे काय होतं की आम्हाला जो त्रास असतो बाहेर जाण्याचा किंवा इतर लोकांना जे दर्शन घेत आहेत ते पण इथेच मिळतं आणि मंडळाचे कार्यकर्ते, इतर जे सोसायटीचे सभासद भरपूर चांगल्या तऱ्हेने प्रतिसाद देतात आणि अशीच आम्हाला त्यांच्याकडनं अपेक्षा आहे. माझं थोडं भाषण मी आमच्या सल्लागारांकडे देतो, कारण ते आमच्यापेक्षा जाणकार आहेत, आणखी चांगली माहिती देतात. त्यांच्याकडे मी हा माझा माईक त्यांच्याकडे देतो.
दादा, काय सांगाल, ज्या पद्धतीने आपण गेली अनेक वर्ष मूर्ती जी इको फ्रेंडली आणायची ती इको फ्रेंडली तुम्ही सुरुवात केली, त्यानंतर मंडप सुद्धा इको फ्रेंडली झाला पाहिजे अशा गोष्टी आपण करत आहात, कशा पद्धतीने आपण काम करत आहात, मंडळाचा जे यावर्षीचा उत्सव आहे कसा साजरा होतो?
मंडळाचा उत्सव हा दरवर्षासारखा आनंदाने उत्साहाने आम्ही साजरा करतच आहोत. पण हा उत्साह करत असताना लहानांपासून मोठ्यांपर्यंत ह्या सोसायटीतील सर्वच जण यामध्ये सहभाग घेत असतात. आणि तुम्हालाही अनेक वर्ष माहीत असेल की पोलीस स्टेशनतर्फेही आम्हाला गेली अनेक वर्ष चांगली मिरवणूक म्हणून आम्हाला त्याचं बक्षीसही मिळालेलं आहे, पारितोषिक मिळालेलं आहे. तर आता एकंदर कोविडनंतर जी परिस्थिती उद्भवली आहे, रस्त्यावरती ट्रॅफिक होते किंवा काय होतं, त्याचा पण आम्ही सर्वांनी आमच्या सभेमध्ये एक चर्चा करून आम्ही असं हे केलं की आपली विसर्जन पण का आपण इथे करू शकत नाही, आणि ती संकल्पना आम्ही पूर्ण केली. आणि माझ्या मते आम्ही यापूर्वी शाडू मातीची मूर्ती आणत होतो आणि या वर्षापासून आम्ही तर कागदी मूर्ती पण आणायला लागलो. तसंच मंडपामध्ये पण आमचं संपूर्णपणे इको फ्रेंडली असते. कुठेही थर्माकोल वापर किंवा पर्यावरणाला असं घातक असं काहीच आम्ही वापरत नाही आहोत. त्यानंतर आपण नेहमीच बघत असाल, आम्ही लहान मुलांना किंवा महिलांना त्रास होईल असं मिरवणुकीमध्ये आम्ही गुलालही उधळत नाही, तर फुलांचं उधळण करून आम्ही हा उत्सव एवढा चांगल्या पद्धतीने साजरा करत असतो. अजूनही अनेक गोष्टी असतात की आता इथे बघा, तुम्ही बाजूला स्टेजवरती गेला तर लहान मुलांचे सांस्कृतिक कार्यक्रम, म्हणजे हे सांस्कृतिक कार्यक्रम घेण्यामागचा उद्देश हा की लहान मुलांना आतापासून स्टेजचं आवड निर्माण व्हावी, की एक भीती त्यांच्यापासून दूर व्हावी, हा त्याच्या मागचा आमचा उद्देश असतो. धन्यवाद.
SAIWADI विकास मंडळाच्या काही महिला आपल्यासोबत आहेत. महिला मंडळ, या महिला मंडळाचं वैशिष्ट्य म्हणजे सुंदर भजन ते नेहमी गात असतात. आज गणेशोत्सव कसा साजरा करायचा हा त्यांना आपण नक्कीच विचारू शकतो, कारण की उत्सव महिलांसाठी हा विशेष असतो आणि घरातली कामं सोडून 10 दिवस कसा एन्जॉय करायचा आपण त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत. गेले अनेक वर्ष आपण त्यांच्याशी बोलतो. काय सांगाल, ज्या पद्धतीने आपण बघत असाल की गणेशोत्सवाची आपण वाट नेहमी बघत असता वर्षभर आणि गणेशोत्सव आल्यावर जी तयारी असते, यावर्षी तयारी तुमची कशी आहे?
खरं म्हणायला गेलं तर आम्ही गणपतीची इतक्या आतुरतेने वाट पाहत असतो. वर्ष कधी जातं आणि आमचे हे 12 दिवस महिलांमध्ये आनंद आम्ही कसा निर्माण करू या 12 दिवसाची आम्ही वर्षभर वाट पाहत असतो. आणि प्रत्येक महिला अगदी स्वतःहून न सांगता प्रत्येक महिला अशी आनंदाने भाग घेत असते आणि आम्हाला सपोर्ट पण खूप मिळतो आमचा कार्यकारी कमिटीचा वगैरे, इतर सगळे आम्हाला सपोर्ट करत असतात. भजन हे आमचं तर म्हणजे आवडता विषय आहे, तुम्ही तर येऊन बघतच असता. पुन्हा आज सांस्कृतिक कार्यक्रम आहे, महिला अगदी वेळात वेळ काढून महिला यामध्ये सहभागी होतात आणि हे 12 दिवस आम्हाला अगदी अपुरे पडतात. असं वाटतं कायमचा गणपती असावा वर्षभर आणि आम्ही अगदी मंडपात आनंदाने आम्ही मजा करत राहू.
काय सांगाल, ज्या पद्धतीने आपण भजन वगैरे कीर्तन वगैरे करत असता, यावर्षी काय विशेष असं चाललेलं आहे, खास काय यावर्षी आहे?
ह्या वर्षी स्पेशली आमच्याकडे बायकांनी डान्स करायचं ठरवलं आहे आणि असं पण नाही की त्या सगळ्या सिनियर सिटीजन्स टाईप्स, म्हणजे 45 नंतर स्वतःला फ्री करून स्पेशली डान्स करणार. मंगळागौर, गरबा स्टेजवरती आहे. आता भजन केलं आणि ह्याच्यासाठी ते लोक गेले 2 महिने खूप प्रॅक्टिस करतात आणि खूप मेहनत करतात.
बरं, आता विशेष तुमच्याकडे असं आहे की विसर्जनासाठी नेहमी तुम्ही नटून थटून बाहेर पडायचे, ते दिवसही मला आज आठवतात.
हा, हो, ऍक्च्युली
पण आज तुम्ही विसर्जन याच ठिकाणी करणार आहात, कशी तयारी आहे विसर्जनाची?
आमची गणपतीची मूर्ती ह्या वर्षी कागदी लगद्याची आहे, त्यामुळे बाहेर जायला खूप ट्रॅफिक असतं, प्रॉब्लेम्स असतात, म्हणून आम्ही दरवर्षी इथेच मोठंसं हे बांधतो, तलाव टाईप्स. त्यासाठी मुलं आमची प्लास्टिक वगैरे लावून मोठं हे बनवतात, तिथेच आम्ही विसर्जन करतो.
Thank you. मग यावर्षी पण तसेच तयार होऊन विसर्जनासाठी तुम्ही तयारी करणार आहात?
हो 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 हो, आमचं कॉस्ट्युम ठरलेला असतो दरवर्षी.
अच्छा, काय यावर्षी काय कॉस्ट्युम आहे?
यावर्षी आम्ही व्हाईट कुर्ती आहे आमची आणि ब्राऊन कलरची लेगिंग्ज आणि हे आहेत, मुलांचे सफेद कुर्ते आहेत आणि बाकी लहान मुलं लेझिम आहे, झेंडा आहे, ते तर आमचं दरवर्षीचं ठरलेलंच आहे, त्याचा तर काही विषय वेगळाच आहे. <laughs>
तर या साईवाडी विकासचं महत्व असं आहे की 5 वर्षापासून ते ज्येष्ठ नागरिकांपर्यंतची लोक या मंडळात आहेत आणि सगळे एन्जॉय करत असतात गणेशोत्सवाचा. आणि त्याच सोबत आता बच्चे कंपनीशी आपण बोलणार आहोत की कशा पद्धतीने गणेशोत्सव साजरा होतोय. गेले अनेक वर्ष आपलं कौतुक करावं तितकं कमी आहे, कारण का तुम्ही सगळ्या गोष्टीचा प्रयत्न करता की आम्ही सगळ्या गोष्टी पाळू शकतो, इको फ्रेंडली असेल तर इको फ्रेंडली किंवा सगळ्या गोष्टी मर्यादित करायला पाहिजे. कशा पद्धतीने तुम्ही गणेशोत्सव साजरा करताय?
आम्ही खूप एन्जॉय करूनच गणेशोत्सव साजरा करतो. आमच्या एन्जॉयमेंटमध्ये सगळंच येतं. जसं तुम्ही बोललात, मर्यादित सगळं एन्जॉयमेंट होतं. लहान मुलांच्या स्पर्धा होतात, डान्स होतात आणि सगळ्यांचे आता तुम्ही बघा लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांचे डान्समध्ये पार्टिसिपेशन असतात, भजन असतं, आरती असतात, जे पण काही असतं जोरात असतं. पण सगळ्या गोष्टींमध्ये सगळे एन्जॉय करतात. आमच्या इथे सगळे लहान मुले तुम्ही बघाल एकदम उत्साहाने भाग घेतात आणि सगळे गणेशोत्सव एन्जॉय करतात. ह्या 11 दिवसांसाठी पूर्ण आमची बिल्डिंग पूर्ण वर्ष वाट पाहत असते.
जसं आपण बघतोय बाप्पा हा विद्येचा दाता आहे, कलाचा दाता आहे, त्या पद्धतीने आपण सगळ्या सणामध्ये सगळे काय उत्सव करण्याचा प्रयत्न करत असतो, सगळे ऍक्टिव्हिटीज करण्याचा प्रयत्न करत असता. बाप्पांकडे यावर्षी काय मनापासून मागण्याची इच्छा तुमची होते?
असं स्पेसिफिक काही मागितलं नाही आहे, बट सगळ्यांचं खूप छान हो अशीच आम्ही सर्वांनी प्रेयर केली आहे. आणि सगळ्यात इम्पॉर्टंट जो आमचा आज प्रोग्राम आहे मल्हारी 2024 हा खूप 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 छान व्हावा ही आम्ही सगळ्यांनी प्रेयर केली आहे आज.
Thank you.
हा प्रोग्राम आम्ही 3 ते 4 वर्षानंतर साजरा करीत आहोत. आम्हाला यासाठी खूप मेहनत घ्यावी लागली आहे, खूप आणि मंडळाने पण खूप साथ दिली आहे. तर हा प्रोग्राम यशस्वीरित्या पार पडू दे हेच तुझ्याकडे मागणे. गणपती बाप्पा. प्रोग्राम बाहेर होत आहे.
काहीतरी बनव बाबा, बोलत नाही राहिले. छत्रपती शिवाजी महाराज की जय, सत्यनारायण महाराज की जय.
बरोबर सुशांत, त्याला धडधडून घाम फुटलेला आहे, तो भेदरलेल्या अवस्थेत, तो काय करू काय नको. ती व्यक्ती कोण असेल ओळखा बघू, कोण असेल? अरे मीच आहे.
म्हणजे वेगळ्या वेगळ्या जाती धर्माची लोक राहतात.
पूर्ण दिवस आम्ही तो जाऊ दे, काय नाही, काय नाही, चालेल चालेल.